नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. आपल्या देशाची सीमा सदैव संरक्षित ठेवण्यासाठी आपले शूरवीर सैनिक प्रतिकूल परिस्थितीचा सामना करत रात्रंदिवस सीमेवर आपलं कर्तव्य निभावतात. सैनिकाप्रती आपली निष्ठा दाखवण्यासाठी 7 डिसेंबर हा दिवस देशभर सशस्त्र सेना ध्वजदिन म्हणून साजरा केला जातो. या ध्वजदिनी निधी संकलनासाठी समाजातील सर्वच घटकांनी भरीव योगदान द्यावं असं आवाहन जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी केलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहामध्ये आज जिल्हाधिकारी चव्हाण यांच्या हस्ते ध्वजदिन 2025 निधी संकलनाची सुरुवात करण्यात आली. यावेळी ते बोलत होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी श्रीमती अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले, उपजिल्हा निवडणूक अधिकारी श्रीमती अरुणा संगेवार, तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरी यांची उपस्थिती होती. मागील वर्षी जिल्ह्याला 5% ध्वजदिन निधी संकलनाचं उद्दिष्ट देण्यात आलं होतं. त्यापैकी 100% निधी आपल्या जिल्ह्यानं संकलित केला. संकलित करण्यात येणाऱ्या निधीचा वापर धारातीर्थी पडलेल्या तसेच दिव्यांगत्व आलेल्या सैनिक, वीरपत्नी, माजी सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांच्या कल्याणासाठी वापरण्यात येतो. या निधीच्या माध्यमातून आपली देशाप्रती आणि आपल्या शूर सैनिकांप्रतीची भावना आणि आदर व्यक्त करण्याचं एक माध्यम म्हणून ध्वजदिन निधी संकलनात सर्वांनी योगदान देणं आवश्यक आहे. प्रत्येक भारतीयाला देशाच्या सैन्याबद्दल अभिमान आहे. तसेच उद्दिष्ट पूर्ण केलेल्या विभागाचं त्यांनी अभिनंदन केलं. तसेच सैनिकांचे प्रश्न सोडविण्यासाठी सर्वांनी प्राधान्य दिलं पाहिजे असंही जिल्हाधिकारी चव्हाण म्हणाले. प्रास्ताविकात निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांनी सन 1949 पासून प्रत्येक वर्षी 7 डिसेंबर हा दिवस सशस्त्र सेना ध्वजदिन म्हणून देशभर साजरा करण्यात येतो. या निधीचं महसूल विभागाच्या साहाय्यानं उद्दिष्ट दिलं जातं. या दिवसापासून जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयामार्फत ध्वजदिन निधी संकलनास प्रारंभ करण्यात येतो असं स्पष्ट केलं. यावेळी माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी, वीरमाता, पिता, वीरपत्नी, माजी सैनिक यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. परभणी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी जलजीवन मिशन योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील पाणी पुरवठा योजनांची पाहणी करण्यासाठी मानवत तालुक्यातील ग्रामपंचायत रामपुरी बुद्रुक, रामेटाकळी, पोहंडूळ या ग्रामपंचायतींना प्रत्यक्ष भेटी दिल्या. यावेळी जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीमध्ये जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणी पुरवठा सुरळीतपणे होण्यासाठी तसेच जिल्ह्यातील उर्वरित नळ योजना जानेवारी अखेरपर्यंत सुरू करण्याच्या सूचना माथुर यांनी यावेळी दिल्या.
यावेळी ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता दिनकर घुगे, मानवत गट विकास अधिकारी शिवाजी कांबळे, उपअभियंता सय्यद, कनिष्ठ अभियंता माणिक गिराम, सहाय्यक गट विकास अधिकारी गोरे, PMCचे अभियंता, त्रयस्थ तपासणी अभियंता, सरपंच, लोकप्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. परभणी शहरातील मोठा मारुती ते देशमुख हॉटेल या रस्त्याचे सध्या नूतनीकरणाचे काम सुरू आहे. हा रस्ता 11 मीटरचा मंजूर असतानाही 7 मीटरचा केला जात असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते राहुल साळवे यांनी केला आहे. हा रस्ता तयार करताना पोल शिफ्टिंग करण्यात आलेले नाही, त्याचप्रमाणे काम अर्धवट करण्यात आले असून कामाचा दर्जा देखील निकृष्ट असल्याचा आरोप साळवे यांनी यावेळी केला. हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाने घालून दिलेल्या नियमाप्रमाणेच करण्यात यावा, अशी मागणी देखील साळवे यांनी यावेळी केली. यावेळी बोलताना राहुल साळवे म्हणाले,
काम हे अतिशय बोगस अशा पद्धतीने चालू आहे. त्यासाठीच आम्ही इथं गुत्तेदाराला आणि त्याच्या मॅनेजरला बोलण्यासाठी आलो, कारण रोड हा 11 मीटरचा असताना फक्त 7 मीटरचा रोड इथं होत आहे. तर ह्याच गोष्टीची विचारणा करण्यासाठी आम्ही आलो. त्यांचं म्हणणं आहे की बाकीच्या काही गोष्टीचे अडथळे आहेत. तर इथं कसल्याही प्रकारचा अडथळा नाही. आम्ही इथल्या नागरिकांशी सुद्धा चर्चा केली. उलट सगळ्या नागरिकांचं म्हणणं आहे की रोड मोठा झाला पाहिजे, चांगल्या दर्जाचा झाला पाहिजे, सगळ्यांचं असं म्हणणं आलं.
जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या वतीनं राबविण्यात येणाऱ्या एक संवाद विद्यार्थिनीशी या विशेष उपक्रमाअंतर्गत दिनांक 8 डिसेंबर रोजी परभणी शहरातील अरबिंदो अक्षरज्योती शाळा या ठिकाणी विद्यार्थिनींसाठी जाणीव जागृती आणि मार्गदर्शन कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमामध्ये जाणीव जागृती फाउंडेशनचे मिलिंद पोक्षे, पोलीस निरीक्षक गणेश कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक जी. जी. सोनूत यांनी विद्यार्थिनींना विविध विषयावर मार्गदर्शन केलं. यावेळी मुख्याध्यापिका संगीता टल्लू, पोलीस निरीक्षक गणेश कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती सोनूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक कारवार तसेच शिक्षकवृंद उपस्थित होते. या उपक्रमामुळे विद्यार्थिनींमध्ये आत्मविश्वास निर्माण होऊन त्यांच्यात जागरूकता वाढण्यास निश्चित मदत होणार आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.